वर गरळ वकणाऱ्यांनो, मनोजदादांची आज सोलापुरामध्ये अचानक बोलावलेली चावडी बैठक होती. एकदम गर्दी फुल, विराट गर्दी, विराट बैठक झाली सोलापुरामधली. ते बी अचानक. फक्त त्यांना वाईट बोलते त्यांच्यासाठी बोलू राहिले मी. उगच उगच नावातच नुसतं वाघ आहे का? वाघ नावात असल्याने काय माणूस खरंच वाघ होत नाही. <laughs> त्यामुळं उगाच त्यांच्या नावाने गरळ वकायचं नाही. तुमच्या आली जिंदगीत एवढी गर्दी होत नाही, त्यांनी अचानक बोलावलेल्या बैठकीत तेवढी गर्दी होती. अचानक बोलावलेल्या चावडी बैठकीत आज सोलापूरची गर्दी बघू शकता दौऱ्यामध्ये. तोंडाची हवस फेडून घ्या फक्त तुम्ही वाईट बोलूनच. जय शिवराय.